राज्यातील चाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव गावांमधील दीड कोटी कुटुंबांना हर घर जल उपक्रमाअंतर्गत जलजीवन मिशन मधून पिण्याच्या पाण्याचे नळ कनेक्शन दिले जातात योजनेची मुदत दोन हजार चोवीस मध्ये संपली आहे पण काम अपूर्ण राहिल्याने दोन पर्यंत मुदत वाढ द्यावी लागेल जल जलजीवनच्या कामावर आतापर्यंत पंधरा हजार कोटींचा खर्च झालाय तरी देखील यंदाच्या उन्हाळ्यात पाणी पुरवठ्यासाठी पंधरा जिल्ह्यांमध्ये पाच हजारांवर टँकर लागतील अशी सद्यस्थिती आहे केंद्र शासनाच्या हर घर नल या योजनेतून प्रत्येक घराला प्रति

निधी अभावी कमी प्रमाणात सुरू असल्याचं योजनेच्या अहवालामध्ये नमूद